Nandurbar शहरात हॉलमार्कशिवाय सोने विक्री होत असल्याची तक्रार भारतीय मानक ब्युरो विभागाकडे करण्यात आली होती. त्यानुसार सहाय्यक संचालक कुंजन कुमार आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने जिल्ह्यात विविध ठिकाणी छापे टाकले असता त्यात तीन दुकानांवर विना हॉलमार्क सोने विक्री होत असल्याचे आढळून आले. त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती पथकाकडून देण्यात आली. नंदुरबार शहरात सराफ व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत. विना हॉलमार्क सुवर्ण विक्री होत असल्याची तक्रार. भारतीय मानक ब्युरोच्या पथकाकडे नंदुरबारमध्ये विना हॉलमार्क सुवर्ण विक्री होत असल्याची तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने शहरातील सराफ दुकानांवर छापे टाकण्यात आलेत. यात नंदुरबार शहरातील तीन सराफ दुकानांमध्ये विना हॉलमार्क सोन्याचे दागिने विक्री होत असल्याचे आढळून आले. या तीनही कारवाईमध्ये सुमारे नऊशे ग्रॅम सोने हॉलमार्कशिवाय आढळून आल्यामुळे स्थानिक पोलिसांच्या मदतीने पथकाने जप्त केलेत. अधिकाऱ्यांनी केले आवाहन. भारतीय मानक ब्युरोच्या पथकाचे सहाय्यक संचालक कुंजन कुमार आनंद यांनी जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन केले आहे की कुठल्याही सराफ व्यावसायिकाकडे हॉलमार्कशिवाय सोने विक्री होत असल्यास याबाबत आमच्याकडे तक्रार करावी आणि सदर सोने खरेदी करू नये, असे आवाहन त्यांनी केले. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.